नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये गोट्याभाऊ टेम्पो घेऊन पळून गेलेला असतो आणि ज्या ठिकाणी तो मालाचा टेम्पो घेऊन थांबलेला असतो तेथे गेल्यानंतर शशिकांतला फोन करून तो सर्व काही सांगतच असतो. तेवढ्यात लगेच तेथे अक्षय, रमा आणि भूषण रिक्षातून येऊन पोहोचतात आणि गोट्याभाऊला पकडून ते त्याची चांगली धुलाई करतात. गोट्याभाऊ हा भूषणला म्हणत असतो की तुला तर मी सोडणार नाही. तेव्हा भूषण गोट्याला चांगलाच मारतो आणि अक्षयला म्हणत असतो की भाई, तू वहिनीला घेऊन आणि टेम्पोला घेऊन जा, मी याच्याकडे बघतो. तेव्हा गोट्याभाऊ ओरडत असतो की ग बंट्या, मी तुझी घंटीच वाजवतो, तुम्हाला सोडून दे. तेव्हा रमा आणि अक्षय हे गाडीमध्ये बसतात आणि तो टेम्पो ते तेथून घेऊन जातात. तर गोट्याभाऊ भयंकर चिडतो आणि भूषणला तो आणखीन मारत असतो. त्यानंतर इकडे अभिषेक हा ऑफिसमध्ये पार्वती आजीला म्हणत असतो की अक्षय काय करत होता, कसे करत होता, त्याची करण्याची पद्धत काय होती हे जर सांगून माझे निर्णय मला घेण्यासाठी जर सांगत असेल आणि ते निर्णय मला तू घेऊन देणार नसशील तर तसे सुद्धा सांग. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अरे असे काय? तर अभि म्हणतो की ते सर्व विचार मी माझ्या डोक्यामध्ये ठेवून येथे काम करू शकणार नाही. तेव्हा रेवासुद्धा म्हणते की अभि प्लीज शांत हो. तर अभि म्हणतो की रेवा प्लीज मला बोलून दे, तू शांतच राहा. आणि आजीला विचारतो की अक्षय जे काही करायचा, कसा करायचा ते सतत तुम्हाला का ऐकवत असते आणि तुला जर खरंच वाटत असेल की तो जे काही करायचा ते योग्यच करायचा, मग तू लगेच येथे आत्ताच्या आत्ता अक्षयला बोलावून घे. परंतु तो येथे नाही, मी येथे आहे हेच सत्य आहे. मला सुद्धा माझ्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करून देत. तुम्हाला सांगायचे की अक्षय सर्व काही योग्य करतो, मग आत्ता त्याने जे काही केले ते योग्य केले का? त्याने तुझे काही ऐकले का? काकांचे काही ऐकले का? आपल्यापैकी कुणाचेच त्याने काही ऐकले नाही, मग सतत मला हे का ऐकवले जाते की अक्षय काय करायचा, कसा करायचा? तेव्हा पार्वती आजी म्हणते की आता यापुढे मी तुला त्याबद्दल काही सांगणार नाही, मला फक्त इतकेच सांगायचे होते अक्षयची काम करण्याची जी पद्धत होती ती सुरळीत पार पडत होती. तेव्हा अभि म्हणतो की तुम्ही जरासा माझ्यावर विश्वास ठेवा, सर्व काही व्यवस्थित पार पडेल, मी तुम्हाला शेफ निवडून दाखवतो. पार्वती आजी म्हणते की ठीक आहे. तर अभि बाहेर निघून जातो. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय टेम्पो घेऊन एका जागी थांबतात आणि भूषण येण्याची वाट बघत असतात. तेवढ्यात भूषण रिक्षातून येतो, परंतु गोट्या भाऊने भूषणला थोडासा मार दिल्यामुळे त्याला जखमा झालेल्या असतात आणि त्यातून रक्तसुद्धा येत असते. तर रमा म्हणते की भूषण दादा हे काय, तुम्हाला कुठे लागले? अक्षय म्हणतो की भूषण तुला किती लागले, त्यातून रक्तसुद्धा येते. तेव्हा भूषण म्हणतो की सोडून दे रे, दोस्ती में इतना तर चलता है. तेव्हा अक्षय आपल्या खिशातून रुमाल काढतो आणि भूषणचे रक्त पुसत असतो. भूषणला त्रास होत असतो आणि चल अगोदर ऑर्डर देऊयात असे अक्षयला म्हणतो. अक्षय म्हणतो की अरे रक्त तर थांबवून दे, तू आमच्यासाठी इतके सर्व काही केले. तेव्हा अक्षय आपला रुमाल त्याच्या हाताला लागलेल्या ठिकाणी बांधतो. तेव्हा भूषण रमाला म्हणतो की वहिनी आता टेन्शन घ्यायचे नाही, एकदा आपली ऑर्डर तेथे पोहोचली तर आपले काम झाले, त्यामुळे तुम्ही लगेच गाडीत बसा आणि टेम्पो तेथे घेऊन जा, मी पण रिक्षातून तुमच्या मागेच येतो. तेव्हा अक्षय आणि रमा गाडीमध्ये बसून ती मालाची गाडी घेऊन जातात. तर इकडे गोट्याभाऊ हा शशिकांतला फोन करतो आणि रडतच तो शशिकांतला म्हणतो की काम झाले नाही. तेव्हा शशिकांत भयंकर चिडतो आणि गोट्याला म्हणतो की तू गोट्या खेळत होतं का? तर गोट्या रडतच म्हणतो की हो, तेच खेळण्याची वेळ आता माझ्यावर आली. आणि तो अक्षयराव गाडी घेऊन पळून गेला. तर शशिकांत भयंकर चिडतो आणि आपल्या हातातील ग्लास तो फेकून देतो. आणि आता मी म्हणतो की अक्षय मुकादम, मुकादम वर्सेस मुकादम, कारण मला खेळायला नाही तर खेळवायला आवडते. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय ज्यांची ऑर्डर घेतलेली असते त्या गायकवाड साहेबांना त्यांचा माल पोहोच करतात. तर गायकवाड साहेब रमा आणि अक्षयला तो एक लाखाचा ॲडव्हान्स तर तुम्हाला मी दिला, परंतु आता हा चार लाखाचा तुमचा चेक, तुमचा आणि माझा व्यवहार आता पूर्ण झाल्याचे सांगतात. तेव्हा अक्षय त्यांना रिक्वेस्ट करतो की या चेक ऐवजी तुम्ही कॅश देता का, कारण मला पैशाची आजच गरज आहे, बऱ्याच जणांची देणी आहेत. तर गायकवाड साहेब म्हणतात की कॅशमध्ये जर द्यायचे असेल तर आत्ता सध्या मी तुम्हाला दोन लाख रुपये देतो आणि दोन लाख रुपये मी तुम्हाला नंतर देतो. तेव्हा अक्षय म्हणतो की काही हरकत नाही आणि रमा अक्षय खूप खुश होतात. त्यानंतर इकडे अभि रेवाला सांगत असतो की शेप तर मी सिलेक्ट केला, परंतु आता तो थोडासा महाग आहे. तर रेवा म्हणते की चालेल अभि, पण अभि तू स्वतःच्या क्षमतेवर का डाऊट घेतो? तेव्हा अभि म्हणतो की मी नाही, परंतु बाकीचे सर्वजण डाऊट घेतात आणि हे सुद्धा अक्षयमुळेच होते असे मला वाटते. सर्वजण असे बोलत असतात की अक्षयने असा बेंचमार्क जोडून ठेवलाय की त्याच्याशिवाय दुसरं कोणीच करू शकत नाही आणि मी तर नाहीच. तेव्हा रेवा म्हणते की असा विचार नको करूस, मला माहिती आहे की अक्षयला सर्वांनी खूप महत्त्व दिले, परंतु आता तो काय करतोय, ज्याच्यावर सर्वजण इतके प्रेम करतात परंतु त्या प्रेमाची त्याला थोडीशी सुद्धा किंमत नाही. आणि अक्षय आपल्यापैकी कुणाचाच सध्या विचार करत नाही, त्याच्यासाठी फक्त एकच व्यक्ती महत्त्वाची आहे ज्याच्यासाठी त्याची फॅमिली इतकी इम्पॉर्टंट होती, तो सर्वांना सोडून निघून गेला. आणि अभि तुला हे सर्व बरे वाटते का? तेव्हा अभि नाही म्हणतो. त्यानंतर इकडे गायकवाड साहेबांनी जी कॅश दिलेली असते तर अक्षय ती भूषणकडे देतो आणि आपल्याला चाळीमधील ज्यांनी मदत केली त्यांना हे पैसे देऊन टाक. अब्दुल चाचांनी आपल्याला त्यांची बेकरी वापरण्यासाठी दिली आणि चाळीतल्या बायकांनी आपल्याला जी मदत केली त्यांना हे त्यांच्या कामाचे पैसे देऊन टाक. भूषण म्हणतो की बंट्या इतकी घाई कशाला करतो, नंतर देऊन टाकूयात. तेव्हा अक्षय म्हणतो की अरे त्यांनी इतक्या विश्वासाने आपल्यासाठी काम केले, मग त्यांचा विश्वास आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. रमा सुद्धा म्हणते की त्यांनी आपल्यावर विश्वास ठेवला म्हणून आपण इथपर्यंत येऊन पोहोचलो. तेव्हा भूषण ते पैसे घेतो. मी वस्तीतल्या लोकांचा पगार आणि अब्दुल काकांच्या बेकरीचे सर्व पैसे देऊन टाकतो, तोपर्यंत तू मागून ये. तर अक्षय म्हणतो की मला एक काम आहे, तू पुढे हो. तर भूषण रिक्षातून पुढे जातो. तर रमा अक्षयला म्हणत असते की खरंच आपल्या आजूबाजूला किती विश्वासू माणसं आहेत. भूषण दादांनी सुद्धा आपल्याला किती मदत केली. मी येथे असताना तुम्ही त्यांच्या हातात पैसे दिले, त्यांच्यावर ही जबाबदारी सोपवली, खरंच मला खूप भारी वाटले. तेव्हा अक्षय म्हणतो की हो, मी माणसे ओळखतो आणि मुद्दाम मी हे पैसे त्याच्याजवळ दिले कारण तो खूप चांगला आहे आणि आपण चांगल्याशी जर चांगले वागलो तर ते सुद्धा आपल्याशी चांगले वागत असतात. जशी चांगली माणसं असतात तशी वाईट माणसे सुद्धा असतात. जसे शशिकांत मुकादम सारखे स्वार्थी माणसं असतात तसे भूषण सारखे निस्वार्थी माणसं सुद्धा असतात या जगामध्ये. आणि कधी कधी मला माणसं ओळखण्यासाठी थोडासा वेळ लागतो पण नंतर मी ओळखतो. तर रमाला हसू येते. तेव्हा अक्षय रमाला म्हणतो की तुला माहिती आहे ना, आता हे एक लाख रुपये मी त्या शशिकांत मुकादमांच्या तोंडावर फेकून येतो. रमा म्हणते की तुम्ही एकट्याने नाही जायचे, मी सुद्धा तुमच्या सोबत येणार. तेवढ्यात भूषण परत मागे येतो. एवढी कॅश तू हातामध्ये घेऊन जाऊ नकोस, ही पिशवी घे आणि त्यामध्ये तू घेऊन जा. तेव्हा ती पिशवी घेऊन ते पैसे त्यामध्ये ठेवतो आणि रमा आत्ता मी एकटाच जाणार असे रमाला म्हणतो. घरातून बाहेर काढताना आपला बराचसा अपमान झाला म्हणून अशा अवस्थेत मी तुला घरी घेऊन जाऊ शकत नाही, सन्मानाने मी तुला परत घरात घेऊन जाणार आहे. तर रमा म्हणते की सकाळपासून तुम्ही अगोदरच काही खाल्लेले नाही. तर अक्षय म्हणतो की मी असा जातो आणि असा येतो. तेव्हा भूषण म्हणतो की बंट्या तू काळजी करू नकोस, मी वहिनीला घेऊन घरी जातो. तेव्हा रमा आणि अक्षय एकमेकांना प्रेमाने बाय करतात. तर रमा भूषण दादाच्या रिक्षामधून घरी जाते. तेव्हा अक्षयला शशिकांतचे बोलणे आठवते की तू एक रुपया सुद्धा कमवू शकत नाही, मार्केटमध्ये खरंच तुझी काही किंमत नाही. तेव्हा अक्षयला एका महिन्यात एक लाख रुपये कमवण्याचा अभिमान वाटतो. त्यानंतर इकडे सीमा ही देवापुढे हात जोडून प्रार्थना करत असते की देवा, मला जेव्हा माझ्या मुलांची आठवण होते तेव्हा असे घाबरल्यासारखे का भीती वाटत असते, आज नेमकं असे का होते तेच मला समजत नाही. मी माझ्या मुलांशी मायेने जोडले गेले आणि त्यांना जर काही होणार असेल, घडणार असेल तर असाच पोटामध्ये माझ्या गोळा येत असतो, छातीतील धडधड वाढते. त्यामुळे देवा माझ्या मुलांचे रक्षण कर, सर्व दुष्ट शक्तींपासून त्यांना वाचव. त्यानंतर इकडे रिक्षावाला अक्षयला रिक्षातून घेऊन जात असतो. तेव्हा अक्षय म्हणतो की तुम्ही मला इकडे दुसरीकडे कुठे घेऊन चाललात, मला इकडे प्रभात रोडला जायचे. तेव्हा रिक्षावाला म्हणतो की वीस वर्षापासून मी रिक्षा चालवतो, मला सर्व शॉर्टकट रोड माहिती आहे, मी तुम्हाला व्यवस्थित घेऊन जातो. अक्षय म्हणतो की अहो ऐकतच नाही. तर रिक्षावाला म्हणतो की बसा, कशाला डोकं खाता, टेन्शन घेऊ नका. आणि रिक्षावाला काही न ऐकता रिक्षा दुसरीकडून घेऊन जातो. त्यानंतर इकडे रमा आणि भूषण दादा हे सर्वांचे चाळीतील बायकांचे पगार देऊन टाकत असतात. सर्वजणी खूप खुश असतात. तर रमा ही भूषणला बाजूला घेते आणि भूषण दादा त्यांना एकदा फोन करून पहा ते कुठे आहे ते. तेव्हा अक्षय रिक्षावाल्याला म्हणत असतो की कुठे तुम्ही कुठे घेऊन चाललात. तर तेवढ्यात भूषणचा कॉल येतो आणि भूषण विचारतो की बंट्या तू कुठे आहेस. तर अक्षय म्हणतो की मी अजून पोहोचलो नाही, पण मी लगेच मागे येतो आणि तुझे सुद्धा पैसे तू घेऊन टाक. तेव्हा भूषण म्हणतो की नाही, माझ्या डोक्यामध्ये दुसराच प्लॅन आहे, मी तुला आल्यानंतर सांगतो. तेव्हा अक्षय म्हणतो की इकडे तर भलताच वेगळा घोटाळा झालाय. ज्या रिक्षावाल्याला मी घेऊन चाललोय तो मला भलत्याच रस्त्याने कुठे घेऊन जातोय माहिती नाही. तेव्हा भूषण म्हणतो की त्या रिक्षेचा तू नंबर मला दे. तेव्हा अक्षय त्या रिक्षावाल्याला म्हणतो की साहेब तुमचा नंबर मला देता का? तर लगेच तो रिक्षावाला खूप रागवतो आणि अक्षयला म्हणतो की साहेब तुम्ही आता खाली उतरा आणि अक्षयला उतरून लगेच तिथून निघून जातो. भूषण हे सर्व ऐकत असतो आणि अक्षयला विचारतो की बंट्या काय झाले रे? तेव्हा अक्षय म्हणतो की अरे तो रिक्षावाला मला भलतीचेच भलतेच कुठेतरी सोडून गेलाय आणि आणि त्या रिक्षाचा नंबरसुद्धा सांगता येत नाही, कुठेतरी रानावनात असा भलतीकडेच सोडून गेलाय. मी त्याला सांगत होतो की डावीकडे ओळ, परंतु तो मला उजवीकडेच घेऊन आला आणि शॉर्टकट आहे असे म्हणत होता. तो मला कुठे सोडून गेला तेच मला कळत नाही. तेव्हा रमा म्हणते की माझ्याकडे फोन द्या म्हणून रमा फोन घेते आणि कुठे आहे तुम्ही असे अक्षयला विचारते. तेव्हा अक्षय म्हणतो की मलाच कळत नाही मी नेमकं कुठे आहे, ओळखीचा रस्ता सुद्धा नाही. तेव्हा रमा म्हणते की ठीक आहे, लोकेशन पाठवा तुम्ही आत्ता, भूषण दादा आणि मी तुम्हाला नेण्यासाठी येतो. तेव्हा अक्षय म्हणतो की फोन चालू ठेव, मी भूषणच्या नंबरवर लोकेशन पाठवतो. अक्षय म्हणत असतो की फोन चालू ठेव, येथे रेंज नाही. त्यानंतर इकडे सीमा देवासमोर रडत असते. तर तेवढ्यात तेथे जान्हवी येते आणि जान्हवी विचारते की आई काय झाले, तुम्ही टेन्शनमध्ये का दिसता? सीमा म्हणते की अगं काहीतरी विचित्र घडणार असे मला वाटते. तेव्हा अक्षय इकडे लोकेशन पाठवतच असतो. तर शशिकांत त्याच्या मागून येतो आणि त्याच्या हातातील फोन घेऊन फोन कट करतो. तर रमा विचार करते की भूषण दादा यांनी फोन कट का केला असेल? तर इकडे शशिकांत हा अक्षयला म्हणतो की बछड्या. तर शशिकांत म्हणतो की बापरे तुम्ही येथे आणि मी हे पैसे एक लाख रुपये तुमच्या तोंडावर फेकून देण्यासाठी घरीच येणार होतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की मग चल घरी. तेव्हा अक्षय म्हणतो की नाही, त्या घरात तुम्ही आहे तोपर्यंत मी घरी येणार नाही आणि हे पैसे मी तुम्हाला येथेच देऊन टाकतो. आणि ते पैसे शशिकांतला देत तुमचे चॅलेंज मी पूर्ण केले, हे घ्या एक लाख रुपये. तेव्हा शशिकांत म्हणतो की नाही, असे कसे चॅलेंज पूर्ण होणार, कारण घरातील सर्वांसमोर तू मोठ्या टॅलेंटमध्ये सांगितले की एका महिन्यात मी तोंडावर तू एक लाख रुपये फेकून मारणार, त्यामुळे तू घरी चल आणि सर्वांसमोर हे पैसे माझ्या तोंडावर फेकून मार. अक्षय म्हणतो की असे चॅलेंज नव्हते की एका महिन्यात मी तुमच्या तोंडावर एक लाख रुपये फेकून मारेल आणि परत ते पैसे पिशवीमध्ये घालतो आणि हे तुमचे एक लाख रुपये आणि आम्हाला त्रास देण्याचे आता बंद करा. आणि ते पैसे शशिकांतच्या हातात देतो. तर शशिकांत खुश होऊन म्हणतो की खरंच खरा अल्फा मेल आहे तू, चॅलेंज सुद्धा कंप्लीट केले आणि शाबासकी देत ते पैसे तो फेकून देतो. तर अक्षय म्हणतो की हे काय केलेस तुम्ही? तेव्हा शशिकांत म्हणतो की तू कुठे चॅलेंज कंप्लीट केले, दे पैसे. तू कुठे मला पैसे the less? आजूबाजूला असा पुरावा सुद्धा नाही की तू मला पैसे the less म्हणून सांगणारा.
गेले तुझे पैसे आणि तू चॅलेंज हरलास. तेव्हा अक्षय म्हणतो की खरेच, अरे बापरे, खरंच किती नीच स्वभावाचा माणूस आहे तू, म्हणूनच तुमच्या हातामध्ये कधीच पैसा टिकणार नाही. हे पैसे मी घरी घेऊन जातो आणि घरातील सर्वांना सांगतो की माझे चॅलेंज मी एका महिन्यातच पूर्ण केले, माझा फोन मला द्या. म्हणून अक्षय ते पैसे घेण्यासाठी जातो. तेव्हा शशिकांतचे गुंड मागून येतात आणि अक्षयच्या डोक्यात काठीने जोरात मारतात. तर अक्षयला खूप त्रास होत असतो. त्यानंतर इकडे भूषण आणि रमा हे अक्षयला शोधत येतच असतात. रमाला टेन्शन येते की कुठे गेले असतील हे. भूषण म्हणतो की वहिनी टेन्शन घेऊ नका, मी आहे ना तुमच्यासोबत. तेव्हा रमा देवाला हात जोडते आणि प्लीज यांच्या पाठीशी राहा, त्यांचे रक्षण कर असे म्हणते. तेव्हा इकडे अक्षयला खूप त्रास होत असतो आणि हा भाग येथेच संपतो. पुढील भागामध्ये शशिकांत घरी येतो तर सीमा ही शशिकांतला विचारत असते की अहो सांगा, अक्षयबद्दल काही कळले का? तेव्हा शशिकांत म्हणतो की मला माहिती नाही की तो कुठे आहे. तर सीमा शशिकांत पुढे हात जोडते, निदान एक बाप म्हणून मला सांगा की अक्षय कुठे आहे. तेव्हा शशिकांत म्हणतो की एक मुलगा म्हणून त्याने माझे काही नियम पाळले का? मग एक बाप म्हणून तू माझ्याकडून सुद्धा काही अपेक्षा ठेवू नकोस. त्यानंतर इकडे शशिकांतचे गुंड हे अक्षयला रिक्षातून घेऊन निघून निघून जातात आणि त्याच ठिकाणी रमा आणि भूषण त्या रिक्षातून येऊन पोहोचतात. तेव्हा ती पैशाची पिशवी तेथे पडलेली असते आणि रमा ती प पिशवी उचलून घेते, परंतु ती पिशवी पूर्णपणे मातीने भरलेली असते, म्हणून रमाला आणखीन टेन्शन येते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.